दोन हजार एकोणीसला हर्षवर्धन पाटलांनी एक खूप मोठी चूक केली, म्हणजे एकोणीसची चूक त्यांना खूपच महागात पडली. आणि एकदा का त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की नाही आता तुम्हाला उमेदवारी देणे शक्य नाही, तर ते तुतारी घेतील,
पण आप्पासाहेब जगदाळेंची तेवढी राजकीय म्हणजे मतदारसंघातली तेवढी राजकीय ताकद आहे. पण समजा थेट लढत झाली, दुरंगी लढत झाली harshavardanpatil versus dattabharne, तर काय परिस्थिती राहील?
निवडणूक ते जिंकू शकतात. एकदा का शरद पवारांनी ठरवलं की हर्षवर्धन पाटील यांना आपल्यासोबत घ्यायचंय, तर मला वाटतं की त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठलाही प्रश्न येणार नाही. की अजित पवार जर एकटे असतील सोबत दत्ता भरणेंच्या तर त्याचा फार फरक पडत नाही.
नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आखाडा विधानसभेचा आजच्या भागामध्ये आपण indapur विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. माझ्यासोबत अविनाश थोरात आहेत. indapur विधानसभा मतदारसंघ म्हटलं की राज्यभर नाव समोर येतं ते harshavardanpatil यांचं. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या काळामध्ये सलगपणे हर्षवर्धन पाटलांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यातली पंच्याण्णवची जी निवडणूक होती ते अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसचे आमदार म्हणूनच ते दोन हजार नऊ पर्यंत म्हणजे नऊ ते चौदा पर्यंत आमदार होते. चौदाला त्यांचा पराभव झाला, dattabharne यांच्याकडनं त्यांचा पराभव झाला. त्यानंतर चौदा आणि एकोणीस या दोन्ही निवडणुकांमध्ये dattabharne यांच्याकडून त्यांना पराभव व्हावं लागलं. आजच्या <clears throat> या विधानसभेला त्या मतदारसंघातलं चित्र, जसं राज्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातले चित्र खूप बदलतंय, तसंच indapur मधली ही परिस्थिती आहे. dattabharne हे पुन्हा इच्छुक आहेत. हा मतदारसंघ महायुतीत अजित पवारांना मिळावा यासाठी अजित पवार खूप <clears throat> त्यांनी खूप दत्ता भरणेसाठी त्यांचा खूप आग्रह आहे की तो मतदारसंघ महायुतीमध्ये अजित पवारांकडे राहावा, राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहावा. दुसरीकडे harshavardanpatil यांना ते असं म्हणतात की या संदर्भातला जो निर्णय आहे तो देवेंद्र फडणवीस योग्यरित्या घेतील. त्यांना अशी अशी आहे की काही झालं तरी harshavardanpatil आपल्यासाठी हा मतदारसंघ महायुतीत महायुतीत भाजपकडे ठेवतील. त्यामुळं एकूण या मतदारसंघातली जी चर्चा आहे ती harshavardanpatil हे एकेकाळचं <clears throat> राज्यातलं मोठं नेतृत्व नेतृत्व होतं. एकोणीसशे पंच्याण्णवला युती सरकारमध्ये ते मंत्री होते. त्यानंतर नव्याण्णवला काँग्रेस आणि त्यानंतर सलग दोन हजार चौदा पर्यंत ते काँग्रेसचे आमदार आणि सलग मंत्री होते. जवळपास वीस वर्ष ते कॅबिनेट मंत्री होते.
त्यामुळे निश्चितपणे त्यांचा जो पराभव आहे, दोन सलग दोन पराभव झाले आणि दोन्ही पराभवांची चर्चा राज्यभर झाली. आता पुन्हा ते इच्छुक आहेत आणि महायुतीतनं आपल्याला उमेदवारी मिळावी भाजपकडून अशी त्यासाठी त्यासाठी ते खूप प्रयत्नशील आहेत. दुसरीकडं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं इच्छुकांची संख्या मोठी आहे. त्याच्यामध्ये प्रवीण माने आहेत, आप्पासाहेब जगदाळे आहेत आणि हर्षवर्धन पाटलांची जी भूमिका आहे या सध्या जे काही सुरू आहे, एकूण जे राजकारण सुरू आहे त्याच्यामध्ये महायुतीकडनं जर खरोखरच भाजपकडे तो मतदारसंघ आला नाही, अजित पवारांनी तो आग्रहानं स्वतःकडे ठेवला आणि भरणेंना पुन्हा उमेदवारी दिली तर harshavardanpatil निश्चितपणे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होऊ शकतात अशी मतदारसंघात चर्चा आहे. आणि हर्षवर्धन पाटलांनी त्याचा इन्कार जरी केला असला तरी राजकीय सगळ्या म्हणजे तालुक्यातल्या सगळ्या राजकारणामध्ये याची चर्चा होती आहे. एकूण या मतदारसंघातली जी परिस्थिती आहे त्याच्या संदर्भात आपण अविनाशजी नेमकं काय, मी जे आता बोललो ती वस्तुस्थिती नेमकी काय आहे त्याच्यात?
indapur मतदारसंघ जो आहे तर राज्याचे राजकारण जे बदललं लोकसभा निवडणुकीनंतर त्याचं प्रातिनिधिक चित्र हे indapur मतदारसंघात दिसतंय. कारण लोकसभा निवडणुकीपूर्वी किंवा मतमोजणी अगोदर म्हणजे चार तारखेच्या अगोदर इंदापूरमधून सुनेत्रा पवार यांना लाखाचं लीड मिळेल, हे harshavardanpatil, dattabharne असे सगळे लोक एकत्र आलेले आहेत आणि अशी एक खूप चर्चा होती. परंतु त्या निवडणुकीच्या निकालांनी सगळ्यांना जमिनीवर आणलं. साधारणतः पंचवीस हजार मतांचं लीड मिळालं सुनेत्रा पवार यांना. म्हणजे दोन तालुक्यात ते अत्यंत बलाढ्य नेते एकत्र असतानाही शरद पवारांची ताकद त्या मतदारसंघात किती आहे हे दिसून आलं. त्यातलं एक उदाहरण तर असं आहे की प्रवीण माने नावाचे जे एक नेते आहेत, सोनाई उद्योग समूह जो आहे तर त्याचं ते काम पाहतात. दशरथ माने हर्षवर्धन पाटलांचे एकेकाचे अत्यंत विश्वासू नेते, सहकारी, तर त्यांचे ते चिरंजीव आहेत. त्या प्रवीण मानेंनी ऐन निवडणुकीच्या वेळेस शरद पवार गटातून अजित पवार गटात प्रवेश केला होता. त्यांना असं वाटलं होतं की सगळं वातावरण बदलले वगैरे असं, आणि निकाल लागल्यानंतर त्यांनी पुन्हा अजित पवार गटात, म्हणजे अगदी ते दोन दीड दोन महिना मला वाटतं ते राहिले असतील अजित पवार गटात. तर याचा अर्थ की लोकांच्या मध्ये धास्ती किती आहे, म्हणजे प्रवीण मानेंसारख्या माणसाच्या मनात किती धास्ती आहे की आता पुढचं जे सरकार आहे ते महाविकास आघाडी सरकार येऊ शकतं, तर हे दिसतंय. आता दुसरी गोष्ट म्हणजे harshavardanpatil शरद पवारांबरोबर जातील का, तर त्याचं उत्तर असं आहे की आतापर्यंत harshavardanpatil आणि शरद पवार यांच्यामध्ये फारसं काही वैर नव्हतं. जे वैर होतं ते अजित पवार यांच्यामध्ये होतं. म्हणजे दोन हजार नऊ सालची निवडणूक मला आठवते. दोन हजार नऊ साली राज्यात आघाडीचं सरकार होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती, परंतु तरीही अजित पवारांनी हट्टाने dattabharne यांना उभं केलं. dattabharne यांनी फॉर्म भरला, खूप चुरशीची निवडणूक चालली होती. तर त्यावेळेस शरद पवारांनी भिगवण येथे हर्षवर्धन पाटलांसाठी सभा घेतली होती आणि त्या सभेचा परिणाम असा झाला की harshavardanpatil दोन हजार नऊ मध्ये निवडून आले. साधारणतः आठ एक हजार मतांनी निवडून आले, परंतु ते त्यांना विजय मिळाला. दोन हजार चौदा मध्ये मात्र काय झालं की दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी वेगळेच लढत होते, तर त्याच्यामुळे साहजिकच राष्ट्रवादीचे उमेदवार dattabharne होते, शरद पवारांचा त्यांना थेट पाठिंबा होता, तर त्याच्यामुळे ते निवडून आले. दोन हजार एकोणीसलाही तसंच झालं. दोन हजार एकोणीसला हर्षवर्धन पाटलांनी एक खूप मोठी चूक केली. म्हणजे त्यांचं राजकीय आतापर्यंतचं हर्षवर्धन पाटलांचं राजकीय करिअर जे आहे तर त्यामध्ये त्यांनी फारशा चुका केल्या नव्हत्या, परंतु दोन हजार एकोणीसची चूक त्यांना खूपच महागात पडली. त्यांनी ऐनवेळी भाजपमध्ये प्रवेश केला आणि तिथं भाजपमध्ये प्रवेश करून indapurची विधानसभा निवडणूक लढली ती. परंतु या निवडणुकीत अगदी तीन हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. ठीक आहे, पराभव झाला, परंतु त्यानंतर राज्यात जे महाविकास आघाडीचं सरकार आलं, हर्षवर्धन पाटलांची एकेकाळी राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत चर्चा होती, प्रदेशाध्यक्षपद त्यांना द्यायचंय का याबाबत होतं. सोनिया गांधी, राहुल गांधी अशी त्यांचा यांच्याशी त्यांचा थेट संपर्क होता. परंतु आज हर्षवर्धन पाटील यांची परिस्थिती अशी आहे की ते सध्या जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आहेत. भाजपचे जे काय काय
तरी पण तरी पण आता एकूण जे सुरुवातीला मी बोलताना जे म्हटलं की हर्षवर्धन पाटील काही निर्णय घेऊ शकतात, तर हर्षवर्धन पाटील खरंच कुंपणावर आहेत?
harshavardanpatil निर्णय घेण्याच्या मनस्थितीत आहे असं मला वाटतं, कारण आता त्यांचे सगळे कार्यकर्ते तुतारी हाती घ्या, तुतारी हाती घ्या. म्हणजे आपण जर गेल्या एक महिन्याभराचं पाहिलं तर जेव्हा आपल्याला एक साधी गोष्ट माहिती आहे राजकारणातली, कार्यकर्ते असा आग्रह करतायत की तुतारी हाती घ्या आणि नेता म्हणतो की नाही नाही मी पाहतो, मी चर्चा करतो, मी कार्यकर्त्याची चर्चा करतो, हे सगळं प्लॅन असतं. म्हणजे अगदी एका ठिकाणी हर्षवर्धन पाटील गेले तर मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्यांना सांगितलं की साहेब आमचं मतदान जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुतारी हाती घ्या. म्हणजे ते सगळे वातावरण तयार करतायत, वातावरण निर्मिती झाली आणि एकदा का त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की नाही आता तुम्हाला उमेदवारी देणे शक्य नाही, तर ते तुतारी घेतील. फक्त तुतारी शरद पवार त्यांना उमेदवारी देतील का? याचं कारण काय की बारामती लोकसभा मतदारसंघापुरतं, म्हणजे बाकी तर काय की निवडून येण्याची क्षमता हा जरी निकष असला आणि शरद पवार त्याबाबत खूप कठोर असले तरी बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांचा तो हळवा कोपरा आहे की सुप्रिया सुळे यांच्या विरोधात हर्षवर्धन पाटलांनी प्रचार केलेला, अनेक स्टेटमेंट केलेली, तर त्याच्यामुळे हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी देताना ते विचार करू शकतात. आणि दुसरी गोष्ट, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने तर नव्हते त्यावेळेस, पण आप्पासाहेब जगदाळे जे आहेत तर ते खूप फिरत होते. म्हणजे अगदी लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून आत्ताही आप्पासाहेब जगदाळे गावोगावी फिरतायत. हर्षवर्धन पाटील यांचे ते चुलत मामा आणि त्यांची जी उमेदवारी आहे ती त्यांनाही असंच, म्हणजे साधारणतः गेल्या तीन विधानसभा निवडणुकीपासून आप्पासाहेब लढणार आहेत लढणार आहेत असं म्हणतायत. तर एकदा जर indapurच्या लोकांना असं वाटतं की आप्पासाहेब जगदाळेंनी एकदा लढावं.
पण आप्पासाहेब जगदाळेंची तेवढी अं, राजकीय म्हणजे मतदारसंघातली तेवढी राजकीय ताकद आहे म्हणजे निवडून येणे,
आप्पासाहेब जगदाळे जिल्हा बँकेवर निवडून आले होते, हर्षवर्धन पाटलांचा विरोध असताना निवडून आले होते आणि हे शेवटी शरद पवारांची ताकद त्यांच्यासोबत असणार
पण त्या मतदारसंघातलं जातीय समीकरण काय?
आहे. indapur मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीचं प्रमाण खूप आहे म्हणजे तिथं, आणि दलित चळवळ जी आहे तर ती पण तिथे चांगली स्ट्रॉंग आहे. इंदापूरच्या म्हणजे इंदापूरचं राजकारण आता आपण त्याच्यात जायला नको, परंतु इंदापूरचं राजकारण हे एकेकाळी पूर्ण राज्यात गाजलं होतं. इंदापूरमध्ये त्याच्यावर एक अरुण साधू नावाचे आमचे सर होते, मराठीतले ज्येष्ठ लेखक, तर त्यांनी एक मुंबई दिनांक या कादंबरीमध्ये त्याचा उल्लेखही केला होता की कसं ते इंदापूरमध्ये ते एक हे झालं होतं, त्याच्यात जातीय राजकारणातून काय झालं होतं. तर ते जे आहे ते इंदापूरमध्ये तो जो आहे तो तो खूप मोठा फॅक्टर आहे. त्याचबरोबर मुस्लिम समाजाचं प्रमाणही चांगलं आहे. तर त्याच्यामुळे जर समजा, आणि हर्षवर्धन पाटील यांना ही लोक सगळी मानतात मुख्य म्हणजे, तर त्याच्यामुळे जर हर्षवर्धन पाटलांनी जर तुतारी हातात घेतली तर कदाचित त्यांना त्यांना मतदान करणं हे या सगळ्या मतदारांना सोपं जाऊ शकतं.
harshavardanpatil राजकीय सोयीसाठी केवळ दत्ता भरणेंना उमेदवारी मिळेल हे त्यांना कदाचित माहिती असावं आणि त्यांना ती मिळाल्यानंतर फक्त म्हणजे ते एक आपण म्हणू की मला मिळाली नाही म्हणून मी निघालो अशा कारणासाठी थांबल्यात असं वाटतं.
बरोबर आहे, कारण भारतीय जनता पक्षाने त्यांच्याकडे राष्ट्रीय साखर महासंघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. म्हणजे भाजप असं सांगू शकतं की आम्ही यांना मोठं पद दिलेलं आहे, परंतु जेव्हा एखाद्याला उमेदवारी नाकारली जाते तर त्यावेळेस कार्यकर्त्यांचा संताप असतो, ते एक वातावरण तयार होतं आणि ते सगळं वातावरण झाल्यानंतर मग पक्ष बदलला तर एक सहानुभूती येते. त्याच्यामुळे मला वाटतं की हर्षवर्धन पाटील थांबले असतील आणि त्याचबरोबर त्यांना मुळात शरद पवारांकडून पक्का शब्द पाहिजे, तो शब्द जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ते
पण पण मला प्रश्न असा आहे की जर तुम्ही म्हटलं तसं अप्पासाहेब जगदाळे आणि हर्षवर्धन पाटील तशी वेळ आली तर हर्षवर्धन पाटलांनी निर्णय घेतला की बाबा तुतारी हाती घ्यायची, तर आप्पासाहेब जगदाळे की हर्षवर्धन पाटील कुणाची निवड पवारांनी करावी?
जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला जर जागा निवडून आणायची असेल, एक आहे तिथं म्हणजे इंदापूरमध्ये जसं आपण दौंडची चर्चा केली होती, इंदापूरमध्ये dattabharne आणि harshavardanpatil ह्या दोन नेत्यांच्या मध्येच लढत होईल. म्हणजे शरद पवार फॅक्टर असतो, अजित पवार फॅक्टर असतो, तिरंगी तिरंगी म्हणजे ते तिरंगी लढत होईल, परंतु तिरंगी लढतीमध्ये फार मतं मिळणार आहेत.
तिथं तिरंगी वगैरे होण्याची शक्यता फार कमी आहे.
म्हणजे एक उदाहरण सांगतो की दोन हजार चौदा मध्ये जेव्हा सगळे पक्ष एकत्र लढले होते तिथं भारतीय जनता पक्षाची अजिबात ताकद नाही, त्यांना दोन तीन टक्के म्हणजे साधारणतः तीन हजार मतं मिळाली होती. शिवसेनेचे विशाल बोंद्रे म्हणून लढले होते तर त्यांना दोन हजार मतं मिळाली होती. म्हणजे ह्या बाकीच्या पक्षांची ताकद नाही, तिथे फक्त ताकद या दोघांचीच आहे आणि या दोघांमध्ये जातीय राजकारण फार तीव्र आहे. म्हणजे indapur तालुक्यामध्ये मराठा आणि धनगर हे दोन्ही समा समाज जवळजवळ एकत्र आहेत आणि गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये शरद पवार अजित पवार असल्यामुळे मराठा समाजाने खूप मोठ्या प्रमाणावर dattabharne यांना मतदान केलं होतं. परंतु आत्ताचं जे वातावरण आहे या वातावरणामध्ये म्हणजे राज्यात सगळीकडेच ते वातावरण आहे आणि मराठा समाज थोडासा एका वेगळ्या मनस्थितीत आहे. मनोज जरांगे पाटील त्यांचा उमेदवार उभा करतायत का, किंवा मग कदाचित मनोज जरांगे पाटील कदाचित असे करू शकतील की मराठा उमेदवारांना सपोर्ट करा. तर हे सगळे राजकीय गणित बाकी सगळ्यांनाच पाहावी लागणार आहेत.
जाती समीकरणाचं आपण बोललो, पण समजा थेट लढत झाली, दुरंगी लढत झाली harshavardanpatil वर्सेस dattabharne, तर काय परिस्थिती राहील?
harshavardanpatil यांचं वैशिष्ट्य असं की त्यांची तालुक्यामध्ये साधारणतः साठ ते पासष्ट हजार हक्काची मते आहेत.
सगळ्या सहकारी संस्था ज्या आहेत त्याच्यावर त्यांचं वर्चस्व आहे. त्यांचा एक सहकार महर्षी शंकरराव बाजीराव पाटील साखर कारखाना आणि नीरा भीमा साखर कारखाना अशी दोन साखर कारखाने आहेत त्यांचे. जिल्हा दूध संघावर त्यांचं वर्चस्व आहे, बँकेवर त्यांचं वर्चस्व आहे, हे सगळं आहे. त्याच्यामुळे सहकाराच्या माध्यमातून त्यांनी खूप लोक जोडलेली आहेत. dattabharnenचं जर आपण पाहिलं तर dattabharnenची सहकारामध्ये काही फारसं काम नाहीये. त्यांचं जे काम आहे ते थोडंसं वेगळ्या पद्धतीचं राजकारण, म्हणजे समजा लग्न हे म्हणजे वेगवेगळे असे जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमांना जाणं अशा पद्धतीचं राजकारण आहे. तर त्याच्यामुळे हर्षवर्धन पाटलांचा जो मतदार आहे तो बांधलेला मतदार आहे. त्याला जर शरद पवारांचा बूस्टर मिळाला तर मला वाटतं हर्षवर्धन पाटलांना ही उमेदवारी खूप सोपी जाईल, निवडणूक ते जिंकू शकतात. त्याचबरोबर harshavardanpatil जर निवडून आले तर राज्याच्या राजकारणात मोठी भूमिका बजावू शकतात, मंत्री होऊ शकतात, असंही लोकांच्या मनात आहे.
पण तुम्ही आता म्हटलं तसं की एका बाजूला आप्पासाहेब जगदाळेंनी एका बाजूला आप्पासाहेब जगदाळेंनी सुप्रियाताईंच्या निवडणुकीत खूप कष्ट घेतलं आणि दुसऱ्या बाजूला harshavardanpatil हे सुप्रिया सुळे पडाव्यात यासाठी किमान वरवर तरी काम करताना दिसले. या या सगळ्या पार्श्वभूमीवरती आप्पा जगदाळेंची काय?
पण राजकारणात कसं असतं की राजकारणात शेवटी तो दिवस गेला आणि हेच गेलं. कदाचित ते पुढच्या असं सांगू शकतील की पुढच्या उज्ज्वल राजकारणासाठी, indapur तालुक्याच्या विकासासाठी आम्ही harshavardanpatil यांना सोबत घेतोय. आणि आप्पासाहेब जगदाळे यांची इतकी ताकद नाही की ते बंडखोरी करतील आणि बंडखोरी केल्यानंतर त्यांना खूप मोठा सपोर्ट मिळेल. एकदा का शरद पवारांनी ठरवलं की harshavardanpatil यांना आपल्यासोबत घ्यायचंय तर मला वाटतं की त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठलाही प्रश्न येणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की अजित पवारांची तिथं ताकद आहे का, तर अजित पवारांची ताकद अत्यंत मर्यादित आहे. कारण आपण जर पाहिलं तर दोन हजार नऊच्या निवडणुकीत ते दिसलं होतं की अजित पवार जर एकटे असतील सोबत dattabharnenच्या तर त्याचा फार फरक पडत नाही. परंतु शरद पवार असतील, कारण indapur म्हणजे अगदी बारामतीला लागूनच तालुका आहे. indapur तालुक्याचे सगळे जे indapur तालुक्याचे सगळे व्यवहार आहेत ते बारामतीचेच होतात आणि शरद पवारांनी तिथं म्हणजे सातत्याने खूप काम केलेलं आहे. तर त्याच्यामुळे शरद पवारांचा उमेदवार हा तिथला खूप महत्वाचा फॅक्टर ठरणार आहे.
पण indapurचे एक मतदारसंघ म्हणून जेव्हा आपण विचार करतो ना, मी गेली पंचवीस तीस वर्ष आपण जर त्या मतदारसंघाचा विचार केला तर तीस वर्ष ते दहा वर्ष dattabharne आमदार आहेत, पण वीस वर्ष harshavardanpatil हे नुसते आमदार नव्हते तर सलग वीस वर्ष मंत्री होते. तरी पण त्या मतदारसंघाचा तेवढा विकास झालेला दिसत नाही. तुम्हाला आठवत असेल की तिथं पंचतारांकित एम I D C वगैरे असं ते मंत्री असताना त्यांनी जाहीर केलं होतं, पण तिथं औद्योगिक विकास किंवा अशा पातळीवरती काहीच नाही. म्हणजे indapur तालुक्यामध्ये सोनाई डेअरी हा खाजगी उद्योग आहे, तो खूप मोठा असला तरी तो खाजगी उद्योग आहे. यांचे कारखाने आहेत, पण ते कारखान्यांची अवस्था फार काही चांगली नाहीये. पण वीस वर्षामध्ये सलग मंत्री असून सुद्धा हर्षवर्धन पाटलांनी मतदारसंघासाठी फार काही केलंय असं तरी म्हणजे दिसताना तर तसं दिसत नाहीये.
indapur सारखा जो तालुका आहे हा प्रामुख्याने आपण कृषी प्रधान तालुका आहे. या भागामध्ये उद्योग फार येणं शक्य नाही, याला खूप प्रॅक्टिकल कारण आहेत. कारण एकतर indapurचं पुण्यापासून
नाही, पण तुम्ही असं म्हणता शेजारी बारामती आहे ना, बारामतीतली तोही कृषीप्रधानच तालुका आहे, तिथं पण शेती इंदापूरपेक्षा जास्त चांगली आहे बागायती.
हम्म बरोबर बरोबर.
तरी बारामतीतले उद्योग तुम्ही बघा.
नाही, शेवटी बारामतीमध्ये शरद पवारांनी सगळे ते उद्योग आणले, तिथे एम I D C झाली. इंदापूरचं काय आहे की indapur हा पुण्यापासून एकशे दहा किलोमीटर, एकशे चाळीस किलोमीटर पुण्यापासून. शिवाय काय आहे की तिथला सगळा जो हे शेतीचं जे आहे म्हणजे दोन साखर कारखाने तिथे चालतात, खूप मोठ्या प्रमाणावर डाळिंबाचं उत्पादन होतं. तर त्याच्यामुळे कृषी प्रधान याच्यामध्ये आपण उद्योग हा जो विषय आहे हा काय आहे की पुण्याच्या साधारणतः पन्नास ते साठ किलोमीटरच्या त्रिज्येमध्ये आपण तो उद्योगाचा विचार केला पाहिजे. या भागांमध्ये उद्योगांचा विचार काय फारसा करून चालत नाही.
ठीक आहे, उद्योगाचं ठीक आहे, मी तुम्हाला टोकतोय असं वाटेल, पण ठीक आहे, उद्योगाचं तुमचं मी ग्राह्य धरतो.
हो.
पण indapur शहर हे तुम्ही अनेक वर्षापासून स्वतः पाहत आहे. indapur शहराची अवस्था म्हणजे मला मी तुलना काय करतोय, शेजारी तुम्ही म्हणता शरद पवार आहेत, अजित पवार आहेत, ओके, पण हे स्वतः मुख्य वीस वर्ष कॅबिनेट मंत्री होते. शेजारच्या बारामतीच्या दहा टक्के विकास सुद्धा त्या इंदापूरचा दिसत नाही.
आता हर्षवर्धन पाटलांच्या जर त्यांचं जर म्हणणं सांगायचं तर त्यांनी साधारणतः त्यांचं सगळं लक्ष म्हणजे हे ग्रामीण भागावर होतं, indapur शहरावर फारसं नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की खरोखरच आहे ही गोष्ट म्हणजे अगदी मान्य करायला हवी की वीस वर्ष मंत्रीपद असू नये आणि ते पण महत्वाचे मंत्रीपद असतानाही हर्षवर्धन पाटलांकडून इंदापूरचा त्या प्रमाणात विकास होऊ शकला नाही. परंतु आपण मग त्याच्यापासून एक दुसरा विचार करू की दहा वर्ष dattabharne आहेत, ते पण राज्यमंत्री होते महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये, अजित पवारांच्या अगदी जवळचे. आता परवा दिवशी अजित पवार बोलत होते, तर अजित पवार म्हणले की राज्यातल्या कुठल्याही तालुक्याला जेवढा निधी दिला नाही तर तेवढा निधी मी इंदापूरला दिलाय. तर त्याचा आकडा सांगितला dattabharnेंनी की काहीतरी साडेचार हजार कोटी वगैरे. तर दादा म्हणाले नाही नाही पाच हजार एकशे चोवीस का काहीतरी असं कोटी, म्हणजे इतका निधी दिलाय. तर त्या निधीच्या पातळीवर जर विचार केला, परंतु हे सगळं indapur शहर म्हणा किंवा भिगवण शहर म्हणा, तर ह्या भागात खरोखरच विकास झालेला नाही. आणि हा सगळा विकास झाला नसल्यामुळेच मला वाटतं की जे आत्ताचे जे पारंपरिक राजकारणी आहेत तर त्यांच्याबद्दल जो संताप आहे आणि त्याच्यामुळे प्रवीण माने यांच्यासारखे उद्योजक, म्हणजे आता एक नवीन राजकारणामध्ये एक ट्रेंड आलाय, जसं रोहित पवारांनी तो कर्जत जामखेडमध्ये आणला की तरुण एखादा येतो, मग तो सांगतो की मी उद्योग अशा पद्धतीने चालवला, उद्योगाला केलं, मग त्याचं ते व्यवस्थापन कौशल्य आणि ते त्याच्यामुळे प्रवीण मानेंना असं वाटतंय की आपल्याला उमेदवारी मिळेल, आपल्याला तरुणांचा पाठिंबा मिळेल, असं त्याच्यामध्ये प्रवीण माने.
पण राजकारणातला एक हा खरं तर चांगला ट्रेंड आहे ना, म्हणजे तुम्ही कर्जत जामखेडचं उदाहरण तुम्ही सांगताय किंवा तिकडे पंढरपूरमध्ये अभिजित पाटील इच्छुक आहेत, तर प्रवीण माने जर उभे राहिले, त्यांना जर पक्षाने उमेदवारी दिली तर खरं तर ते म्हणजे मतदारसंघासाठी, मतदारांसाठी खरं म्हणजे त्यांच्या विकासासाठी चांगलंच होईल ना. वीस वीस वर्ष तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात आणि तुम्ही काहीच करत नाहीये. म्हणजे तो जर मतदारसंघ तुम्ही पाहिला तर तुम्ही माझ्यापेक्षा जास्त खरं तर बघितलाय तो मतदारसंघ, पण वीस वीस वर्ष तुम्ही मंत्री आहात आणि मग त्या मतदारसंघाची अशी अवस्था असेल आणि तुम्हाला पुन्हा निवडून येण्यासाठी झगडावं लागत असेल, हे खरं तर हर्षवर्धन पाटलांचं अपयश आहे ना.
मराठाचा गेल्या साधारणतः वीस ते पंचवीस वर्षाच्या राजकारणाचा विचार केला तर सगळा विकास आहे ना तो आपण म्हणजे त्याच्यावर खरं वेगळी चर्चा करायला हवी की सगळा विकास हा पुणे, मुंबई आणि नाशिक ह्या त्रिकोणात झाला. आणि त्याच्यामध्ये म्हणजे आपण परवा दिवशी विचार चर्चा करत होतो की खेड तालुक्यामध्ये म्हणजे चाकण आणि खेडच्या मधल्या सगळ्या त्या भागामध्ये इतक्या एम I D C येतात, इतके उद्योग येतात की तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना उखडून जावं लागते.
हेच उद्योग तिकडे येत नाहीयेत, तिकडे जात नाहीयेत. दुसरी गोष्ट काय की आपण रस्त्यांचं जाळं म्हणतो, सगळं म्हणतो, हे सगळं तयार झालं, परंतु तरीही उद्योग पलीकडे जायलाच तयार नाहीत. आणि हे महाराष्ट्राचं खूप मोठं अपयश आहे. म्हणजे जर आपण हा विषय वेगळा आहे, परंतु जर आपण महाराष्ट्राचं जीडीपीचं हे जर पाहिलं तर साधारणतः पुणे, मुंबई, काही प्रमाणात कोल्हापूर, नाशिक हे चार पाच शहर आणि जिल्हे सोडले तर उर्वरित महाराष्ट्राचं जे उत्पन्न आहे हे बिहारमधल्या साधारणतः किंवा उत्तर प्रदेशातल्या त्या जिल्ह्यांनी इतकंच आहे. आणि याच्यावर खरोखर खूप गांभीर्याने चर्चा होण्याची गरज आहे.
बरोबर, तुम्ही म्हणता अगदी खरं. पश्चिम महाराष्ट्र आणि नाशिक, ठाणे, हा पुणे हा जो बेल्ट सोडला तर महाराष्ट्रात <clears throat> सगळीकडेच विदर्भ मराठा तीच परिस्थिती आहे. अविनाशजी, खूप धन्यवाद. खूप चांगल्या पद्धतीनं आपण indapurचं विश्लेषण केलं. उद्या भेटूया नव्या मतदारसंघासह. तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.